नमस्कार, Homemaker recipe आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे ताकाचा मसाला. ताक मसाला आपण करणार आहे. तर चला सुरुवात करूया. ही रेसिपी थोडीशी उशिरा तयार झालेली, पोस्ट करायची राहिली. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी पाव कप धने, पाव कप जिरे घेतले, 20 ते 25 मिरे, दालचिनीचे 2 छोटे छोटे तुकडे, 1 इंच बडीशेप अर्धा चमचा घेतलेले आहे. तुम्हाला जर आवडत असेल थोडीशी थोडं जास्त केली तर चालेल. नंतर अजवाईन घेतलेली अर्धा चमचा. तर हे आपण सर्व भाजून घ्यायचे. ह्यात थोडीशी पुदिन्याची पाने घेतले आहेत, 1-1.5 चमचा आपल्याला झाली पाहिजेत.
मी.
पुदिन्याची पाने मी थोडीशी परतून घेतलेली आहेत. आता हे आपण सर्व आधी परतून घ्यायचं. जास्त करपून घ्यायचं नाही किंवा जास्त लालसर भाजायचं नाही, फक्त आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित गरम झालं की आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त हे बारीक व्यवस्थित झालं पाहिजे. म्हणजे थोडासा ओलावा कमी झाला की आपण हे गॅस बंद करायचं आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं. पुदिन्याची पाने मी दोनदा गरम केलेले, त्याच्यामुळे ह्याच्यातील पूर्ण ओलसरपणा गेलेला आहे. आता हे सर्व गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं. मिक्सरमधून बारीक करून झाल्यानंतर आपल्यात ह्याच्यात अर्धा चमचा black salt, काळे मीठ असतं ते टाकायचं आहे. काळे मीठ टाकल्यानंतर ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकलेले, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा मीठ टाकल्यानंतर पाव चमचा आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग टाकल्यानंतर 1 ते 1.5 चमचा आपल्याला मँगो पावडर टाकायची. जर मँगो पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला टाकू शकताय. आता हे सर्व झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधून बारीक बारीक करून घ्यायचं आणि एकदा हा मसाला आपल्याला 5 ते 6 महिने सहज टिकतो. हवाबंद डब्यात ठेवला की तुम्ही 5 ते 6 महिने हा वापरू शकता. ह्याच्यामुळे ताकाला चव छान येते आणि सर्वच मसाले अगदी पाचक आहेत, त्याच्यामुळे तुम्ही हा मसाला नक्की ट्राय करा. आता हा बारीक केल्यानंतर हा बघा मग आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या Homemaker recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.